श्री बृहन्मठ होटगी संस्था आयोजित श्री जगद्गुरू पंचाचार्य युगमानोत्सव व अखिल भारतीय वीरशैव संमेलनाचे उद्घाटन शनिवारी सकाळी 7 वाजता श्री वीर तपस्वी मंदिर, अक्कलकोट रोड येथे काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात चिटगुप्पाचे गुरुलिंग शिवाचार्य महास्वामीजी व मागणगिरीचे डॉक्टर विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर सभामंडपाचे उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख व सिद्धाराम म्हेत्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांची प्रमुख उपस्थिती होती. सभामंडपाच्या उद्घाटनानंतर नागणसूरचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ಕೈ ಹಚ್ರಿ, ಕೈ ಹಚ್ರಿ, ಕೈ ಹಚ್ರಿ. हात लावा. 2 मिनिट थांबा हो, दम दम रे जरा.
आज प्रारंभ होत आहे. तो प्रारंभ 22 आणि 23 तारखेला हे कार्यक्रम चालणार आहे. या कार्यक्रम निमित्त प्रारंभाच्या दिवशी म्हणजे आज आता 7, 7:30 वाजता आज जगद्गुरु पंचाचार्यांच्या धर्म ध्वजारोहण कार्यक्रमापासून हे कार्याला सुरू होत आहे. आता जगद्गुरूंच्या दिव्य सानिध्यात उपस्थित शिवाचार्यांच्या उपस्थितीमध्ये आणि ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, स्वागताध्यक्ष आणि कमिटीचे सर्व भक्तगण दाम्पत्य त्यांना पूजा होऊन वीरशैव माहेश्वर वैदिक मंडळाच्या वतीने पूजा होऊन, विधिवक्त पूजा होऊन एक ध्वजारोहण होऊन कार्यक्रमात सुरुवात झालेली आहे. आणि त्यानंतर या मोठा मोठा मंडपाचीही पूजा झालेली आहे. आज संध्याकाळी 5 वाजता ह्या भव्य दिव्य मंडपामध्ये धर्मसभा होईल. काशी जगद्गुरू, श्रीशैल जगद्गुरू आणि उज्जैनी जगद्गुरूंच्या दिव्य सानिध्यामध्ये आणि जवळजवळ कर्नाटक, आंध्रा, महाराष्ट्र विविध प्रांतातून आलेले जवळजवळ 100 ते 150 शिवाचार्यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व सद्भक्तांच्या उपस्थितीमध्ये हा मोठा धर्मसभा सुरू होणार आहे. आणि धर्मसभेमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमही होणार आहे. हे रात्री 9 वाजेपर्यंत होऊन नंतर महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. आणि 23 तारखेच्या सकाळी 8 वाजता बाळेवीस मठापासून MIDC पर्यंत आज जगद्गुरु पंचाचार्यांच्या आठवी पालखी महोत्सव आणि सिद्धांत शिखामणी धर्मग्रंथाच्या ग्रंथदिंडी आणि विविध वाद्यवैभवाने मिरवणूक इथं MIDC पर्यंत येणार आहे. नंतरने धर्मसभा चारी जगद्गुरूंच्या दिव्य सानिध्यामध्ये धर्मसभा होऊन सांगता समारंभ दुपारी 3 वाजेपर्यंत होणार आहे. नंतर आलेल्या सर्व सद्भक्तांना महाप्रसादाचा व्यवस्था केली आहे.
आज सुरुवात झाली पंचाचार्यांच्या ध्वजारोहणाने आज हा कार्यक्रम शुभारंभ झालेला आहे आणि जगद्गुरु आदी जगद्गुरूंच्या आशीर्वादाने आपण हा कार्यक्रम करत आलेला आहे. त्यांच्याच युगायुगामध्ये जे अवतारून हा भूलोकामध्ये वीरशैव संप्रदायाच्या वीरशैव धर्माचे स्थापन प्रसारण केलेलं आहे. त्या आदी जगद्गुरूंच्या जे युगमानोत्सव प्रत्येक वर्ष करत आलेला आहे. जास्तीत जास्त कर्नाटकमध्ये हा कार्यक्रम कर्नाटक मठाधीशांनी करत होते. आता आपल्या 2008 खाली 8च्या अगोदर जेव्हा पुण्यामध्ये एका पंचाचार्याचे वर्धनोत्सव महाराष्ट्रामध्ये घडलं होतं, त्याच्यानंतर या Solapurमध्ये पहिल्यांदा हा महोत्सव जे पंचाचार्याचे वर्धनोत्सव आणि सर्व अखिल भारतीय सर्व शिवाचार्यांचं संमेलन हा कार्यक्रम आज इथं होत आहे. आज संध्याकाळी 5 वाजता अखिल भारतीय शिवाचार्य संमेलन म्हणजे आंतरराज्यीय शिवाचार्यांचं संमेलन इथं होणार आहे. त्या संमेलनामध्ये सर्व शिवाचार्य कर्नाटक, महाराष्ट्र आणि आंध्र, तेलंगणातले आणि मध्य प्रदेशातले सर्व शिवाचार्य इथं भाग घेणार आहे आणि हा कार्यक्रमचा जे लाभ सगळा भक्त लोक घ्यायला पाहिजे. आणि आपलं हे कार्यक्रमचा उद्देश म्हणलं तर मानव धर्माचा विजय असो, धर्माने विश्वाला शांती असं आपलं जगदादी जगद्गुरूंनी म्हणजे आपलं पंचाचार्यांचं देहवाक्य आहे. हा देहवाक्य धरून आज इथं आपण कार्यक्रम करत आहे. हा कार्यक्रम माध्यमातून आपला हिंदू धर्म जो सनातन धर्म आहे त्या धर्माचं जे प्रसारण व्हायला पाहिजे, त्या धर्म टिकायला पाहिजे. धर्म असलो तर आपला राष्ट्र आहे. त्या धर्म आणि राष्ट्र दोन्ही एका याच्यामध्ये बघून आपण दोन्हीचं रक्षण करायला पाहिजे म्हणून या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. म्हणजे आपल्या गुरूंचा मान सन्मान करण्याकरिता आपल्या आद्य कर्तव्य आहे करण्याचे. त्या निमित्ताने आपला आदी जगद्गुरू म्हणलं तर जे वीरशैव संप्रदायातलं मठ आहे त्या मठाचं मूल म्हणजे जगद्गुरू प्रपंच पीठाच्या पीठाधीश्वरांच्या आज इथं म्हणजे उद्या सकाळी 8 वाजता म्हणजे राईट टाइम 8 वाजता इथं बाळवेसला म्हणजे आपला मल्लिकार्जुन मंदिर बाळवेस मठापासून त्या उत्सव चालू होणार आहे. आदी जगद्गुरू पंचाचार्यांच्या आडवी पालखी महोत्सवामध्ये सर्व भक्त लोक भाग घ्यायला पाहिजे आणि सर्व शिवाचार्य लोक सुद्धा असतील, आम्ही सुद्धा त्या कार्यक्रमामध्ये असणार आणि आम्ही सुद्धा पादयात्रेने सर्व शिवाचार्यांसोबत आणि भक्त लोकांसोबत आपला हा ब्रह्मठ शाखा MIDC मठापर्यंत आपण येणार आहे. आल्यानंतर त्या इथं 5 सभामध्ये या व्यासपीठावर त्या धर्मसभा होणार आहे. त्या धर्मसभेमध्ये आपल्या चारी जगद्गुरू इथं उपस्थित होणार आहे. त्यांच्या सानिध्यामध्ये त्या कार्यक्रम चालू होणार आहे. त्यानिमित्त आपण सर्व सद्भक्त लोक आज संध्याकाळी आणि उद्या सकाळी आणि सकाळीपासून चालू होणार आहे. किती जवळजवळ दुपारी आपला कार्यक्रम संपतील. त्यानिमित्तानं आपण सर्व सद्भक्त लोक आपलं जे काही काम असते थोडा काम बाजूला ठेवून, हे धर्माचं काम आहे, आपल्याचं काम आहे. आपण आज धर्माचा लाभ घ्यायला पाहिजे, आपण आज ज्ञानाचा लाभ घ्यायला पाहिजे. आपण या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहू आणि आपल्या चारी जगद्गुरूंचा आशीर्वाद घेऊन आपण पुढे व्हावा एवढाच आपण आव्हान इथे जगद्गुरूच्या नात्याने आणि हा मठाच्या माध्यमातून नागार्जुन शिवाचार्यांनी आणि आपल्या श्लोक महाराजांनी हा सगळ्या म्हणजे सभेचे उद्घाटन करून हा इथला सर्व सद्भक्त लोकांना आव्हान केलेला आहे. आणि गौरव अध्यक्ष, अध्यक्ष आणि स्वागत समितीच्या उपाध्यक्ष आणि अध्यक्ष सगळे इथं उपस्थित होते. आपल्या ब्रह्मट वतनी ट्रस्टचे सर्व सदस्य मंडळी इथं उपस्थित होते. त्या कार्यक्रम आज शुभारंभ झालेला आहे. आपण सर्व सद्भक्त लोक या कार्यक्रमामध्ये येऊन भाग घ्यायला पाहिजे एवढाच आव्हान आपण सर्वांना देतो.